नमस्कार. आज आपण वेगळ्या पद्धतीची दुधी भोपळ्याची भाजी बनवत आहोत. तर माझ्या घरामध्ये ना जेव्हा जेव्हा मी दुधी भोपळ्याची भाजी बनवायची ना, त्यावेळेस माझा मुलगा किचनमध्ये येऊन म्हणायचा, मम्मी आज मला बिलकुल भूक नाही आहे, तू माझ्या वाट्याची चपाती वगैरे बनवू नकोस. कारण की त्याला जो दुधी भोपळा असायचा तो बिलकुल आवडत नाही आहे. आणि जेव्हापासून मी अशा पद्धतीने दुधी भोपळा बनवायला लागली आहे, खाताना बोलतो, मम्मी खूप छान भाजी झाली आहे. त्याला अजून कळलंही नाही की मम्मी याच्यामध्ये ही भाजी बनवताना दुधी भोपळ्याचा वापर करते. खूप आवडते त्याला. जेव्हापासून अशा पद्धतीने बनवायला लागले एकदम छान असा पोटभर जेवतो. तर तुम्ही ही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. खाणाऱ्याला कळणारही नाही की याच्यामध्ये दुधी भोपळ्याचा वापर केलेला आहे. इतकी छान लागते. तर मी इथे दुधी भोपळा मार्केटमधून आणलेला आहे. दुधी भोपळा हा पाव किलोपेक्षा थोडासा जास्त आहे. तर दुधी भोपळा आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे, किसून घ्यायचं आहे, याला बिलकुल आपल्याला कापून घ्यायचं नाही आहे. तर इथे मी साल काढून घेतल्याच्या नंतर भांडं घ्यायचं आणि आपल्याला दुधी भोपळा किसून घ्यायचा. तर इथे मी जी किसणी वापरली आहे, ह्या किसणीने जाड दुधी भोपळा किसला जात नाहीये, एकदम बारीक असा दुधी भोपळा किसला जातो. तर आपल्याला असंच बारीकच ज्याने दुधी भोपळा किसता येईल अशीच आपल्याला किसणी घ्यायची आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने दुधी भोपळा सगळा किसून झालेला आहे. आता याच्यामध्ये जे पाणी आहे हे पाणी आपल्याला एकदम घट्ट असं पिळून काढायचं आहे. तर म्हणजे एकदम छान असं घट्ट आपल्याला याला पिळायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने एकदम सुटसुटीत असं पिळून झाल्याच्या नंतर हा दुधी भोपळा झाला आहे. आता हे जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते फेकून द्यायचं नाहीये, याचा आपल्याला भाजीमध्ये वापर करायचा आहे. भाजीत ओतून द्यायचं, नाहीतर मग याच्यामध्ये लिंबू टाकून थोडंसं पाणी वाढवलं तर याचं छान असं प्यायला पण होतं. तर आता दुधी भोपळा किसून झाला होता, तर त्याच्यामध्ये मी लसूण आणि हिरवी मिरची वाटून टाकलेली आहे, अर्धा चमचा धना पावडर टाकली आहे, पाव चमचा हळद पावडर टाकली आहे, त्याच्यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि याच्यामध्ये एक वाटी इतकं बेसन पीठ वापरायचं आहे. तर आता याच्यामध्ये बेसन पीठ टाकून घ्यायचं. इथे आपल्याला एक्स्ट्राचं पाणी लागणार नाही आहे, कारण की दुधी भोपळ्यामध्ये खूप जास्त ओलावा आहे, त्याच्यामध्ये हे बेसन पीठ आहे ते त्याच्यामध्ये एकदम परफेक्ट मिक्स होऊन जातं. जर तुम्हाला जास्त पातळ वाटत असेल अजून थोडंसं बेसन पीठ वापरलं तरीही चालणार आहे. माझ्याकडे जेवढं बेसन पीठ मी घेतलं होतं एक वाटी, तेवढ्यामध्ये हे परफेक्ट झालेलं आहे. कारण की आपल्याला याचे आपण जे पेटीस बनवतो तव्यावरती तसे आपल्याला याचे पेटीस बनवून घ्यायचे आहे. याला तुम्ही डीप फ्राय करू शकता, पण मी याचे नेहमी जेव्हा जेव्हापासून मी ही भाजी बनवते तेव्हापासून मी अशाच पद्धतीने बनवते. मी अजून एकदाही याची भाजी अशी तळून बनवलेली नाही आहे, त्यामुळे अशी तव्यावरती बनवा, तेलही जास्त वापर होत नाही आहे आणि छान लागतात. छान असे खरपूस भाजून घ्यायचेत आपल्याला हे. आता असे दोन्ही साईडने मी इथे खरपूस भाजून घेते.
इथे मी मीडियम फ्लेमवरती हे सगळे असे पेटीस भाजून घेतलेले आहे. मी याला तर वडेच बोलते, पेटीस बोलतच नाही आहे. तर अशा प्रकारे हे भाजून झाल्याच्या बाकीचे जे होते तेही मी इथे भाजून घेतलेले आहे. तर आता इथे मी एक मोठा कांदा असा उभा पातळ कापून घेतलेला आहे, तो आपण इथे व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून घेताना थोडंसं असं मी याला थोडंसं एक पाव चमचा इतकं तेल सोडून घेतलं होतं. पाहू शकता कांदा छान असा लाल झालेला आहे. तर थोडासा साईडला करायचा आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची, 1 इंच आल्याचा तुकडा आणि थोडासा लसूण हे असं व्यवस्थित भाजून घ्यायचं थोडंसं तेल टाकून. ते थोडंसं भाजून झाल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला याच्यामध्ये थोडंसं खोबरं घालायचं आहे. तर इथे मी किसलेले 3 चमचे इतकं खोबरं घेतलेलं आहे. तर छान असं भाजून घ्यायचं. आता सगळा मसाला आपल्याला एकत्र करायचा आणि सगळा मसाला व्यवस्थित इथे भाजून घ्यायचा. तर आता हा सगळा मसाला भाजून झाल्याच्या नंतर मी इथे मोठा असा टोमॅटो इथे घालून घेतलेला आहे. तर छान व्यवस्थित मसाला मस्त भाजून झालेला आहे. आता मसाला थोड्या वेळ थंड होऊ द्यायचा आपल्याला. इथे मी 10-15 मिनटं मसाला थंड होऊ दिला होता. आता याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. आणि आता याला वाटताना बिलकुल पाण्याचा वापर नाही केला तरीही चालतो. याला असाच खूप जास्त ओला मसाला होतो. तर मी इथे वाटून घेतलेला आहे पाणी न घालता. कढाईमध्ये 3 चमचे तेल टाकून घेतलं, जिरं टाकून घेतलं, कढीपत्ता, घरीचा आपला मसाला आहे, मी घरी बनवलेला मसाला, हळद, धना पावडर. इथे मी येवले यांचा कांदा लसूण मसाल्याचा वापर केलेला आहे. हा कांदा लसूण मसाला इतका टेस्टी लागतो, याने हा मसाला घातला तर भाजीला दुसरा कुठलाही मसाला घालायची गरज पडत नाही. आणि येवले मसाले यांचा संडे मसाला, या 2 मसाल्यांनी भाजीला एक वेगळीच चव येते, अप्रतिम अशी भाजी याची तयार होते. तर नक्की तुम्हालाही जर पाहिजे असेल तर मी खाली नंबर देते, त्या नंबरवरून तुम्ही हे मसाले मागू शकता. घरीच बनवलेले मसाले आहेत, यांचा गृह उद्योग आहे, खूप छान असे मसाले हे तयार करतात. हे मसाले टाकून झाल्याच्या नंतर मी याच्यामध्ये चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकलं आणि मसाला एकदम छान असा परतून घेतला. तर मसाला परतून झाल्याच्या नंतर थोडंसं पाणी घातलं, म्हणजे जेवढं आपलं मिक्सरच्या भांड्याला मसाला लागला होता थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि थोडंसं गरम पाणी करून घातलेलं आहे याच्यामध्ये. थोडंसं कोमट पाणी घातलं तर भाजीला चव छान येते. तर आता आपल्याला कितपत पातळ घट्ट आहे ते पाहायचं आहे. त्यानंतर त्या पाण्याला छान अशी उकळी आल्याच्या नंतर जे आपण वडे बनवून घेतले होते ते यामध्ये सोडायचे आणि आता छान आपली भाजी तयार झालेली आहे. इथे थोडं 5 ते 10 मिनटं उकळी काढून घ्यायची बारीक गॅसवरती, म्हणजे हे वडे शिजले जातात आणि याच्यामध्ये चवीप्रमाणे कोथिंबीर घालून घ्यायची. तर अशा प्रकारे मी याच्याबरोबर खाण्यासाठी ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. ज्वारीची भाकरी, चपाती, भात याच्याबरोबर भाजी खायला अप्रतिम लागते, एकदम मस्त लागते. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.